मोदी गॅरंटी काळ्या यादीतील ठेकेदाराकडे. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला विकासाकडे घेऊन जाण्यासाठी गरीब कष्टकरी कुटुंबांचे श्रम वाचवण्याची निर्णायक भूमिका घेतली. ग्रामीण भागात कष्टकरी कुटुंबांचे पिण्याच्या पाण्यासाठी अधिक श्रम खर्च होत आहे. हे चित्र मोदींनी तपासून घेतल्यानंतर जलशक्ती मंत्रालयाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला पिण्याचे पाणी नळाद्वारे देण्याची योजना तयार केली. प्रत्येक कुटुंबाला प्रतिदिन नळाद्वारे पंचावन्न लिटर शुद्ध पाणी प्रदीर्घ काळ आणि शाश्वत स्वरूपात देण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निर्णय घेतला. जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनांची निर्मिती केली. पाच कोटींपेक्षा कमी किमतीच्या योजना अंमलबजावणीसाठी palghar जिल्हा ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे दिली. जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता गंगाधर निवडंगे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे हे काळ्या यादीतील ठेकेदार मितेश पारेख ह्याच्या कसे नादी लागले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गॅरंटीला palghar जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी घोटाळ्याच्या कशा बेड्या घातल्या, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. palghar जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रातील केव, शिलशेत, नालशेत या ग्रामपंचायतीच्या क्षेत्रामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जी पाणी पुरवठ्याची योजना राबवायची होती त्या योजनेचा ठेका काळ्या यादीतील मितेश पारेख या ठेकेदाराकडे देण्यात आला आहे. केव ग्रामपंचायतीमध्ये जी पाणी पुरवठ्याची योजना राबवली जात आहे ती प्रत्यक्ष कोणत्या ठेकेदाराकडे आहे त्याचा तपशील पाहूयात.
आता आपण विक्रमगड तालुक्यातील केव ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील जलजीवन मिशन अंतर्गत होणाऱ्या पाणी पुरवठ्याच्या योजनांच्या संदर्भात ह्या जलकुंभाचं काम सुरू असलेल्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी हे टेक्निशियन आहेत, यातलं जे तांत्रिक जे काम आहे ते हे करतात. विशेष म्हणजे हे बिहारचे आहेत आणि बिहारवरून हे इथे येऊन हे, हे सर्व यातलं तांत्रिक काम तपासतायत. आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ ते नेमकं काय तांत्रिक काम पाहतायत आणि त्यांचं शिक्षण किती झालेलं आहे. आपका नाम क्या है?
अश्विनी शर्मा, हम बिहार से हैं।
हाँ
देखिए, मेरा एजुकेशन प्लस टू बारहवीं तक मैंने किया है और बाकी जो टेक्नीशियल काम होता है, हम लोग आज से नहीं, कम से कम आठ दस साल से इस लाइन में है।
हाँ।
पहले हम लेबर थे, उसके बाद मिस्त्री बने, उसके बाद ड्राइंग का धीरे धीरे नॉलेज हो गया। ड्राइंग जो होता है उसी बेस पे हम लोग काम करते हैं।
अच्छा, ये जो आप आपका काम पूरा हो जाएगा उसका प्रोसीजर बताऊंगे। अभी आपने अ, इसका बेस का काम किया है, बाद में प्लस किस, किस ढंग से काम बनेगा ये आप बताओ.
हाँ ठीक है, ये हम लोग ये जो है ना, ये राफ्ट है, इसमें आप देख रहे।
हाँ, आपने इसके नीचे कुछ डाला है, कैसा किया?
हाँ डाला है, तो जो पत्थर होता है उसके बाद इसमें डेढ़ सौ पीचीसी किया है।
हाँ
पीचीसी के बाद उस पर राफ्ट आएगा।
हाँ
राफ्ट जो होता है छः सौ का होगा, छः सौ टोटल।
हाँ
इसका जो आप देख रहे हैं वो रिंग जो बड़ा वाला है वो टोटल कंक्रीट होगा उसमें।
हाँ हाँ
उसके बाद इसमें कॉलम आएगा, कॉलम कॉलम बॉक्स लगेगा, बीम आएगा, तो बस इसी तरह चलता रहेगा प्रोसेस।
हाँ, हम्म, अच्छा, ऐसे आप कितने यहाँ पे काम है, मतलब एक साल का कितना साल का काम है ऐसा आपके पास अभी? ये पूरा पानी का प्रोजेक्ट का ही काम कर रहे हो आप कि कैसा?
हम्म, पूरा यही पानी का काम कर रहा है।
पानी का टंकी, मतलब ये जो काम कर रहे हैं वो कंपनी का नाम क्या अभी?
अभी हम लोग मितेश पारेख के सेठ मेरा, तो उसी के अंदर काम करते हैं।
अच्छा, ये मितेश पारेख करके जो कॉन्ट्रैक्टर है वो लोग आपको काम दिए हैं?
हाँ, काम दिए हैं।
ऐसा कितना काम मितेश पारेख के थ्रू आप ये यहाँ पे कर रहे हो?
देखिए, इसमें एक काम में तो दो ढाई महीना लग जाता है, ढाई महीना लगभग।
हाँ,
तो उसी हिसाब से अभी तो काम क्लियर किया है हमने।
किसका? मितेश पारेख का।
हाँ,
वो किधर किधर? यही तालुका में,
हम्म, ये palghar में ही है।
palghar में।
हाँ
मतलब मितेश पारेख के थ्रू ये आप टेक्निशियल काम कर रहे हैं।
हाँ।
एका बिहारी कामगाराने प्रत्यक्ष मितेश पारेख हा व्यक्ती पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम करत आहे हे या ठिकाणी उघड केलं आहे. हे मितेश पारेख कोण आहेत ते आपण पाहूयात. आपण या ठिकाणी पाहताय हा palghar जिल्हा परिषदेचा आदेश आहे. या आदेशामध्ये मितेश पारेख या ठेकेदाराला palghar जिल्हा परिषदेने काळ्या यादीत टाकल्याचे नमूद केले आहे. आता आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील पाणी पुरवठ्याच्या योजना कशा आणि का अपयशी ठरणार आहेत हा तपशील पाहू.
आपण आता विक्रमगड तालुक्यातील केव ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील जलजीवन मिशन अंतर्गत ज्या पाणी पुरवठ्याच्या योजनांसाठी विहिरी तयार करण्यात आल्या त्या विहिरीच्या संदर्भात आत्ता देहेरजा या नदीच्या पात्राच्या बाजूला आहोत. आपण या बाजूला पाहू शकाल, ही देहेरजा नदी आहे आणि या देहेरजा नदीच्या पात्रालगत ही केव ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्यासाठी बांधलेली ही विहीर आहे. आपल्यासोबत केव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आहेत, त्यांचं या विहिरीच्या संदर्भात काय मत आहे? प्रत्यक्षात ही जी विहीर खोदलेली आहे ती विहीर कामाची आहे का, ते काय सांगतायत आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. आता ही देहेरच्या नदीच्या पात्रालगत जी काय आपल्या पाठीमागे जी विहीर आहे ती विहीर पाणी देते का, त्या विहिरीचं काम योग्य झालेलं आहे का, की विहिरीचं खोदण्याचं जे ठिकाण आहे ते चुकलेलं आहे, काय सांगाल?
केव ग्रामपंचायतीचा माजी सरपंच आहे आणि नाव आहे नरेश गोवारी. सध्या आता मी ग्रामपंचायत सदस्य आहे. तर या ठिकाणी जवळजवळ अ, अडीच ते तीन हजारपर्यंत लोकसंख्या आहे आणि त्या मानाने या ठिकाणी विहीर जी जलजीवन मिशनच्या अंतर्गत घेतली गेली तर त्याचा व्यास बघितला तर सहा मीटरच आहे. आम्हाला अपेक्षित होता आठ मीटरचा तरी व्यास असावा. आणि विहीर जी विहिरीची जी खोदाई केली, ती विहिरीची खोदाई अ, जवळजवळ डिसेंबर ते जानेवारी, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या दरम्यान त्याची खोदाई केली गेली. आणि या देहेरजा नदीला खाली करळगाव या ठिकाणी बंधारा आहे. तो बंधारा हंगामी असतो, फळ्यांचा लाव फळ्या लावलेला बंधारा, तो फळ्या त्याला असतात, म्हणजे तोपर्यंत हे पाणी असतं. त्यानंतर हे मे मार्च एप्रिल मेच्या अखेरनंतर हा बंधारा हळूहळू गलती पण गलती आहे, त्यामुळे ते पाणी पण कमी होतं आणि फळ्या काढल्यानंतर पूर्ण नदी खाली होते. त्यानंतर मेच्या आपण बघितलं एप्रिल मेच्या एंडिंगला तर पूर्ण नदी खाली झाल्या कारणाने विहीर पूर्ण ड्राय झालेली दिसली गेल्या वर्षी. तर आता एवढ्या अडीच हजार लोकसंख्येला एकच विहीर असून पाणी पुरणार नाही. तर आम्ही तशा ग्रा पंचायत समितीकडं ग्रामपंचायतीचा ठराव करून, ग्रामसभा आणि मासिक सभेचा ठराव करून तशा आम्ही त्यांना प्रस्तावित केलं आहे दुसऱ्या विहिरीचं, पण कोणी तशी शासनाने आजपर्यंत दाद घेतली गेलेली नाही. आणि जी आता आपण ही विहीर बघतो तर ही विहीर अतिशय आमच्या बघण्याप्रमाणे निकृष्ट दर्जाची बांधली गेलेली आहे आणि त्याला जी उंची आहे ती पण अजून दोन तीन फूट तरी उंची पाहिजे होती, तर ती उंची कमी असल्या कारणाने पावसाळ्यात नदी पूर्ण विहीर नदीतून पूर्ण बुडून जाते, त्यामुळे त्याच्यात घाण वगैरे येऊन आणि विहीरचं पाणी हे खराब होतं.
आता हे जे विहिरीचं जे काम केलेलं आहे या आणि पाणी पुरवठ्याच्या या योजनेवर जो काम करत आहे तो नेमका ठेकेदार कोण आहे?
आता या ठिकाणी आम्ही बघितलं तर तो मितेश पारेख म्हणून काम बघतोय. आम्ही ती काम करत होते जी लोक त्यांची, त्यांना आम्ही विचारलं तर हे काम कोणाचं आहे बुवा, तर म्हटलं हे काम सांगतो मितेश पारेख आहे. आणि त्या मितेश पारेखशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तो कुठल्याही प्रकारे या ठिकाणी ज्या ठिकाणी कामं चालू आहेत त्या ठिकाणी तो आला नाही.
या योजनेतून या विहिरीच्या स्रोतमधून जे पाणी दिलं जाईल ते लोकांना मिळेल का? म्हणजे एप्रिल आणि मे मध्ये मिळेल का?
मग तेच आता मी म्हणालो की पाणी तर या एवढ्या मोठ्या लोकसंख्येला पाणी पुरणारच नाही. पाणी खे हे केल्यानंतर तशा बघायला गेला तर शासनाच्या याच्याप्रमाणे त्याच्या टेस्ट व्हायला होत्या, पण कुठल्याही प्रकारे या ठिकाणी टेस्ट केली गेली नाही. दिवसाला बाबा किती पाणी किती हजार लिटर पाणी निघतं अशा टेस्ट घ्यायला हव्या होत्या, परंतु त्या कुठल्या झाल्या नाही. आणि आमच्या अंदाजेप्रमाणे हे पाणी म्हणजे अजिबात लोकांना पुरणार नाही. ते पाणी नळ जे आहे याच्या पाईपलाईन एवढी लांबी आहे, ते पाईपलाईनच पाणी एकही टाकी भरणार नाही. तर मला वाटतं पंचवीस हजार लिटरची एक टाकी आहे, त्यानंतर चाळीस हजार लिटरची आणि पुढे एक अजून टाकी आहे, तीन टाक्या आहेत, तर पंचवीस हजार लिटरची एक टाकी पण भरणार नाही. तर आणखी या दोन टाक्या आहेत त्या तर त्या पंचवीस हजार लिटरपेक्षा त्याची जास्त पात्रता जास्त आहे, त्या भरणार नाही, त्यामुळे लोकांना पाणीच मिळणार नाही.
आपण आता केव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि इतर ग्रामस्थ यांच्यासोबत या विहिरीच्या संदर्भात आणि एकूण पाणी पुरवठ्याच्या प्रकल्पासंदर्भात संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आपण पाहू शकाल ही जी विहीर आहे ही केव ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांसाठी बिनकामाची ठरणार आहे. साधारण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये या नदीच्या पात्रातील पाणी संपल्यानंतर या विहिरीला पाणी राहत नाही. त्याचं कारण असं, या जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनांची अंमलबजावणी करताना भूवैज्ञानिकांचा अहवाल घेऊन पाण्याची चाचणी करून त्या ठिकाणी जलस्रोताच्या जागेची निवड करायची आहे आणि या ठिकाणी जलस्रोताच्या जागेची कशी निवड चुकले याचं हे जिवंत उदाहरण आहे. आता आपण सोबत आपल्यासोबत केव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि इतर ग्रामस्थ आहेत. त्यांचं म्हणणं आहे की ही जी विहीर आहे ती मागचा जो काय एप्रिल आणि मेचा जो कालखंड आहे त्या कालखंडात पाणी देऊ शकली नाही. ज्यावेळी पात्रातलं पाणी संपलं त्यावेळी विहिरीतलं पाणी संपलं. याचा अर्थ या विहिरीला कोणताही असा शाश्वत स्वरूपाचा झरा नाहीये आणि मार्च, एप्रिल, मे मध्ये या विहिरीत पाणी साठत नाही. आता ही केव ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातली परिस्थिती झाली. आपण या नदीच्या पात्राच्या वरच्या बाजूने पाहिलं तर इतर ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतींना सुद्धा अशाच प्रकारे नदीच्या पात्रांमध्ये चुकीच्या ठिकाणी विहिरी खोदून जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या योजना देण्यात आलेल्या आहेत. आता या ठिकाणी रेकॉर्डवर वेगळा ठेकेदार आहे आणि प्रत्यक्ष मितेश पारेख नावाचा ठेकेदार या ठिकाणी काम करतोय. palghar जिल्हा परिषदेचे ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता गंगाधर निवडुंगे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे हे ठेकेदाराच्या नादी लागल्यानंतर पिण्याच्या पाण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील योजना कशा उद्ध्वस्त होतात त्याचं हे जिवंत उदाहरण आहे.
या ठिकाणी मी आता मागे सांगितल्याप्रमाणे आमचा केव ग्रा केव जो गाव आहे ग्रामपंचायतीचा, इथे हा दुष्काळी गाव आहे. पिण्याच्या पाण्याची सोय या ठिकाणी मिळत नाही. गेली अनेक वर्ष लोकांनी या ठिकाणी वनवास भोगलेले आहेत. टँकरग्रस्त गाव आहे. अशा ठिकाणी शासनाची जलजीवन मिशन अंतर्गत या ठिकाणी योजना राबवण्यात येत आहे. परंतु कोट्यावधी रुपये जर खर्च करून गावाला लोकांना त्याचं पाणीच मिळालं नाही हा, तर या कोट्यावधी रुपये शासनाचे पूर्णपणे पाण्यात जाणार आहेत आणि त्याचा काही उपयोग होणार नाही. हे ठेकेदार आणि अधिकारी या ठिकाणी पोचले जाण्याचं पोचले जातात असं आम्हाला या ठिकाणी निदर्शनात येत आहे.
आपण आता योजना का आणि कशी फसणार आहे, शासकीय पैसा कसा वाया जाणार आहे याचा तपशील पाहिला. आता काळ्या यादीतील ठेकेदार मितेश पारेख ग्रामपंचायतीच्या सदस्यांशी कसा अरेरावीने वागतो याचा तपशील पाहूयात.
विक्रमगड तालुक्यातील केव ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनांची जी काय अंमलबजावणी होते त्या योजनेची आता आपण तपशीलवार माहिती घेतलेली आहे. योजना कशी फसलेली आहे, योजनेचं काम कसं निकृष्ट दर्जाचं होतंय आणि ज्याच्या नावावर हे काम नाहीये तो मितेश पारेख ज्याला palghar जिल्हा परिषदेच्या आस्थापनेने काळ्या यादीत टाकलेला आहे, तो मितेश पारेख या योजनेवर काम पाहतोय. ठेकेदार म्हणून जो मितेश पारेख काम पाहतोय त्याचा आणि या केव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच यांचा जो काय संवाद झाला तो तपशील काय, तो तपशील आता आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकणार आहोत. तुमचं आणि मितेश पारेखचं जे संवाद झालं त्यामागचं कारण काय होतं, तुमचं त्यांचं काय बोलणं झालं, काय सांगा?
मी या ठिकाणी ग्रामपंचायतीचा माजी सरपंच आणि आता सध्या स- सदस्य म्हणून काम पाहतोय. तर मागच्या ग्रामसभा आणि मासिक सभेला अनेक लोकांकडनं ग्रामसभेद्वारे तक्रारी आल्या का बाबा का गेल्या वर्षीपासून काम चालू आहे, का हे काम अजून का होत नाही किंवा कशा पद्धतीने काम चालू आहे. त्यानंतर मासिक सभेला सुद्धा माझ्या ग्रामपंचायतीला सदस्यांकडून तक्रारी आल्या. त्यानंतर मला जेव्हा असं कळालं की या ठिकाणी मितेश पारेख म्हणून काम करतोय, त्या दूरध्वनीद्वारे त्याला मी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा गेल्या वर्षी हे काम चालू झालेलं आहे, आजपर्यंत काम बंद आहे, काम चालू का होत नाही, लोकांना पाणी मिळायला पाहिजे, सरकार कोट्यावधी रुपये खर्च करून जर लोकांना पाणी मिळालं नाही त्या ठिकाणी ग्रामपंचायत म्हणून आम्ही काय काम बघायचं, त्या संदर्भात आम्ही त्याला दूरध्वनी दूरद्वारे आणि फोनवर जेव्हा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी मला सांगितलं की या ठिकाणी तुम्ही कोण बोलणार आहे, तुम्हाला काय त्यातलं माहिती आहे, आणि अशा अरेरावीची भाषा मला तो वापरला त्यांनी आणि खूप वाईट अपशब्दसुद्धा त्यांनी या ठिकाणी मला वापरले. तर त्या संदर्भात मी माझ्या पक्षवरिष्ठांकडं सुद्धा तक्रार केलेली आहे आणि मी कायदेशीर पुढची तक्रार त्याच्यावर तशी करणार आहे. तर लोकांचं म्हणणं आहे गेल्या वर्षीपासून हे काम चालू आहे आणि जे काम चालू आहे त्याच्या संदर्भात त्यांना मी विचारलं बाबा हे काम कुठल्या पद्धतीने चालू आहे, निकृष्ट दर्जाचं काम होतं का किंवा कशा पद्धतीने चांगल्या क्वालिटीचं काम झालं पाहिजे, कारण या ठिकाणी आमची लोकं राहतात, ठेकेदार फक्त काम करून येणार आणि पुढच्या वर्षी जर ती योजना बारगळली तर त्याचा काहीही फायदा होणार नाही, शासनाचं पैसे सगळं पाण्यात मिळून जातील. म्हणून आमचा देखरेखसाठी आमची पाणी कमिटी आहे, आमची पूर्ण ग्रामपंचायत सदस्य म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांना असे प्रश्न विचारायला जेव्हा जातो तेव्हा तो मलाच नाही अनेक लोकांना त्याने अपशब्द वापरलेले आहेत आणि अरेरावीच्या भाषा करून दादागिरीच्या भाषा करून त्याच्या हे असं या ग्रामपंचायतीमध्ये चाललेलं आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम करणारा काळ्या यादीतील ठेकेदार मितेश पारेख याची प्रत्यक्ष वर्तणूक काय आहे हे केव गावातील पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या माध्यमातून पुढे आलेलं आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की हे सलग दहा वर्ष या ग्रामपंचायतीचे सरपंच राहिलेले आहेत. यांच्याबद्दल या ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात एक प्रचंड जनाधार आहे आणि त्यांनी ती नैतिकता पाळलेली आहे.
जर यांनी सुद्धा केव ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये जो निकृष्ट दर्जाचं काम होतंय, जो भ्रष्टाचार होतोय, त्याच्यावर जर बोट ठेवलं नसतं तर हा प्रकार उघडकीस आला नसता. त्याचं कारण असं आहे, आज palghar जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्या मतदारसंघात, पदाधिकाऱ्यांच्या तालुक्यात, पदाधिकाऱ्यांच्या घरापासून किलोमीटरच्या अंतरावर ज्या पाणी पुरवठ्याच्या योजनांचं काम काळ्या यादीतील ठेकेदार मितेश पारेख यांनी केलंय, त्या योजना फेल गेलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आता जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजना ठेकेदार मितेश पारेखला दुसऱ्याच्या नावावर नोंदवून देण्यात आलेले आहे. आता मितेश पारेख सोबत palghar जिल्हा परिषदेचे काही पदाधिकारी भागीदार असल्यामुळे मितेश पारेख या ठेकेदाराची अशी अरेरावीची भूमिका आहे, असा संताप या केव गावामध्ये व्यक्त होतो.
काळ्या यादीतील ठेकेदार मितेश पारेख यांच्याकडून पाणी पुरवठ्याच्या योजनेचे काम अधिकारी करून घेत आहेत आणि मितेश पारेख केवळ पाण्याची टाकी उभं करणं, विहीर खोदणं आणि पाईप टाकणं अशी अर्धवट कामं करून शासकीय तिजोरीतून पैसे काढून घेत आहेत. या योजनेतून मोदींच्या स्वप्नाप्रमाणे कुटुंबांना नळाद्वारे पाणी पुरवणं शक्य नाही. अशा प्रकारे मोदींच्या स्वप्नातील पाणी पुरवठ्याच्या योजनांचे ठेके जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी मितेश पारेख सारख्या काळ्या यादीतील ठेकेदाराकडे दिले आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.